मनोज जरांगे यांनी महाराष्ट्रातील मराठा समाज बांधवास कुणबी या ओबीसी घटकांमध्ये समावेश करण्यासाठी 2 वर्षापासून संघर्ष उभा केलाय. त्यासाठी 29 ऑगस्टपासून आझाद मैदान मुंबई इथं उपोषण आंदोलन सुरू केलंय. 30 ऑगस्ट म्हणजेच दुसऱ्या दिवशी देखील उपोषण सुरूच आहे. त्यासाठी राज्यभरातून मराठा बांधव आझाद मैदानावर दाखल झाले. मात्र एकाच वेळी एवढ्या मोठ्या संख्येनं मराठा समाज मुंबईत आल्यानं पाणी, जेवण, लाईट, मोबाईल चार्जिंग याबाबत मोठी गैरसोय होतीये. बहुतेकांना घरातून निघून 3 ते 4 दिवस झालेले आहेत, त्यामुळं सोबत आणलेलं अन्न संपलं असून काही समाज बांधवांनी व संघटनांनी चहा, पाणी, जेवणाची व्यवस्था केली आहे, परंतु ती अपुरी पडतीये. बऱ्याच मराठा बांधवांनी आपले अन्न शिजवण्याचं साहित्य सोबत आणले असून जागा मिळेल तिथं स्वयंपाक करून ते जेवण करत आहेत. एकंदरीतच आता आरक्षण घेतल्याशिवाय मुंबईतून माघारी जाणार नाही असा निर्धार मराठा बांधवांनी केल्याचं दिसत आहे. Shivshahi News प्रतिनिधी अनिल सूर्यवंशी, वैजापूर.
फडणवीस साहेब, तुम्ही खरोखरच तुम्ही तिथून बघायला तुम्हाला कसं वाटलं काय नाही, थोडासा तुम्ही तुमच्या स्वतःचा विचार करा आणि आमचा विचार तुमच्या ध्यानात घ्या. कारण का इथं आल्याशिवाय माणसाला खरं खरंच कळणार की काय जाणीव आहे इथं आल्यावर. हो का, इथं बघा, आम्ही पाण्यामध्ये बसलेला, वरून पाऊस चालू होता, आता बंद झाला. वरून पाऊस चालू होता, आता बंद झाला. पण तुम्ही आल्याशिवाय साहेब तुम्हाला खरं खरंच कळणार नाही. तुम्ही आमचं मना येऊन बघा. आम्हाला त्रास उगाच्या उगाच देऊ नका, कारण का इथं लाखोच्या संख्येनं पब्लिक आलेले आहे, त्याला एवढा त्रास होत आहे. इथं आल्याशिवाय कोणाला दिसत नाही. साहेब, पाणी प्यायला नाही, नाही, लगीन करायला कोणी थांबू देणार. हा, एवढा एवढा त्रास तुम्ही देऊ नका. आमची काय मागणी आहे ते तुम्ही पूर्ण करा साहेब, आमची एवढीच विनंती आहे तुम्हाला, दुसरं आम्हाला काहीच म्हणायचं नाही. आमचं जेवढं हक्काचं आरक्षण आहे तुम्ही बिंदास द्यावं.
नमस्कार भाऊ.
नमस्कार.
तुम्ही आज दुसऱ्या दिवशी उपोषणाचा, तर येथील काय तुमच्या समजा काय काय अडचणी आल्या काल आज?
इथे आल्याच्या नंतर सर्वप्रथम म्हणजे मैदानावर कुठलीही स्वच्छता नाही. पाऊस चालू असल्यामुळे चौकडे पाणी साचलेलं आहे आणि सरकारच्या वतीने सर्व हॉटेल्स वगैरे बंद केलेले आहेत. रात्रीच्या वेळेस लाईट पण बंद असतात. सरकारच्या वतीने पुढे कुठलंही सहकार्य नाही आहे. जाणीवपूर्वक मराठा समाजाला त्रास कसा होईल हेच धोरण सरकारने अवलंबलेलं आहे.
आम्ही आंदोलनस्थळी आलो असता आम्हाला इथल्या कुठल्या सोयीसुविधा भेटत नाही आहे. एकतर 10-12 किलोमीटरपासून आम्हाला एक गाड्यांचं जाम लागलेलं होतं, त्याच्यातच आमचे 8-10 घंटे गेले. इथं आल्यानंतर कुठल्या सोयीसुविधा उपलब्ध नाही आहे. इथं ग्राउंडवर खूप पाणी साचलेलं आहे, पावसाचा त्रास होतो आहे, परंतु आम्ही यातून मार्ग काढून आंदोलनासाठी थांबणार आहे.
पिण्याचं पाणी काही वगैरे काही अडचण तुम्हाला?
पिण्याच्या पाण्याचा इतका मोठा प्रश्न आहे, इथं हॉटेल वगैरे सर्व बंद करून ठेवलेले आहे. शासना प्रशासनानं इथं टँकरची सुविधा उपलब्ध करून दिली पाहिजे तात्काळ.
नमस्कार.
आपण कुठून आलेले आहात?
आम्ही जिल्हा छत्रपती संभाजीनगर, तालुका वैजापूर, राहणार बळेगावचे.
बरं, आज दुसरा दिवस आहे उपोषणाचा. तुमची खाण्यापिण्याची व्यवस्था कशी?
आमचे खाण्यापिण्याची व्यवस्था आम्ही स्वतःच आणलेले आहे, त्याच्यामुळे नाही का आम्हाला काही अडचण नाही त्याच्याबद्दल.
बरं.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.